नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुस्लिम समाज बांधवाचे परभणीत धरणे आंदोलन. परभणी, कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड व गजापूर येथे काही समाजकंटकांनी मुस्लिमांचे धार्मिक स्थळ असलेल्या मस्जिद व सर्वसामान्य नागरिकांच्या घरावर हल्ला केला. या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी AIAMIच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून आपला निषेध नोंदविला. विशालगड येथील जामा मस्जिदीवर हल्ला करण्यात आला. तसेच मुस्लिम समाज बांधवांच्या घराची, वाहनांची तोडफोड करण्यात आली. यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. या हिंसाचाराविरोधात 19 जुलै रोजी परभणी शहरातील उपोषण मैदान मुस्लिम समाजाच्या वतीने धरणे आंदोलने करण्यात आले. त्यानंतर विविध मागण्याचे निवेदन जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात आले. या निवेदनावर UAPA कायद्याअंतर्गत हल्लेखोरावर कडक कारवाई करावी, कर्तव्यावर कसूर करणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, नुकसान झालेल्या धार्मिक स्थळासह मुस्लिम समाजाच्या घराची शासनाकडून नुकसान भरपाई देण्यात यावी, हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या व्यक्तींना प्रत्येकी 5 लाख रुपये शासनाकडून देण्यात यावेत, यासह विविध मागण्या करण्यात आल्या. या निवेदनावर ॲडव्होकेट इम्तियाज खान, मौलाना रफिउद्दीन अशरफी, सय्यद सगीर, मुद्दस्सिर असरार, यासीन इनामदार, शेख निसार पेडगावकर, शेख अखिल, शेख रहीम, ॲडव्होकेट शेख अथरुद्दीन, ॲडव्होकेट अब्दुल खद्दीर यांच्यासह मुस्लिम समाज बांधवाच्या स्वाक्षरी आहेत. या आंदोलनात मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन परभणी युनिट यांच्याकडून कोल्हापूर येथे झालेली अप्रिय घटनेसंदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी हा आंदोलन जंतर मंतर उपोषण ग्राउंड येथे ठेवण्यात आलेला होता, आमचे मौलाना रफिउद्दीन अशरफी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली. आणि या कार्यक्रमाला कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन युनिटचे आमचे सर्व पदाधिकारी तसेच आमचे परभणीचे जनताने चांगल्या प्रकारे सहकार्य केलेला, लाखोच्या संख्येनं लोक आणि जनता तिथे उपस्थित होती. आणि आम्ही त्या सर्व भावना जे की कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनने संपूर्ण महाराष्ट्रभरात एक सोबत आंदोलन पुकारलेलं आहे. यावेळेस आता तुम्ही जर बघताल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद, मुंबई, नाशिक, पुणे या सर्वत्र ठिकाणी दुपारी 3 वाजता असं योजलं होतं की जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला संदेश पाठवायचा आहे. आणि आज रोजी आम्ही सुद्धा आमच्या पक्षाच्या आदेशाचे पालन करून जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आमच्या मागण्या आणि निवेदन राज्य शासनाला पाठवले आहे. आमच्या मागण्या अशा आहे की या प्रकरणामध्ये जे दोषी आहे त्यांच्या विरुद्ध UAPA कायद्याखाली कारवाई करण्यात यावी आणि जे पीडित व्यक्ती आहे, ज्यांना जे जखमी झालेले आहे त्यांना शासनानं आर्थिक मदत करावी. तसेच जे ज्यांची घरं वगैरे या प्रकरणामध्ये पडलेली आहे त्यांना सुद्धा शासनानं नवीन घरं बांधून द्यावी किंवा त्यांना आर्थिक मदत करावी, अशी आमच्या मागण्या आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला असे आश्वासित केले आहे की ते शासनाला आमच्या मागण्या पोहोचवतील आणि त्याबद्दल पाठपुरावा करतील. आणि आज रोजी मी आमच्या कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांचा आणि आमचे सर्व आमचे पक्षाचे महाराष्ट्राचे जनरल सेक्रेटरी अली जनाब मौलाना रफिउद्दीन अशरफी साहेब, तसेच इतर पक्षाचे आमचे रहमान साहेब, गौजेन साहेब, समाजसेवक अब्दुल कादर साहेब यांचा सुद्धा मी आभारी आहे की त्यांनी आपला पक्ष विसरून समाजाची गोष्ट असताना एकत्र येऊन इतिहासचा सबूत दिला आणि दाखवलं की हम सब एक है. और किसी तरह अगर से बॉडी में जर माणसाच्या अंगाला कुठेही जखम झाली तर सगळ्या अंगाला वेदना होतात, तशाप्रमाणे या लोक सुद्धा तडफडून आमच्या दुःखात सहभागी झाले आणि त्यांनी सुद्धा निषेध व्यक्त केला. त्यांचा सुद्धा मी आभारी आहे आणि त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. एवढं सांगून मी जे माझे दोन शब्द.
आज परभणी जंतर मंतर पर लाखों की, हजारों की तादाद में मुसलमानों का जनसैलाब वो इसलिए जमा हुआ था कि कोल्हापुर में जो दरगाह और मस्जिद को डिमोलिश करने की कुछ समाज कंटकों ने कोशिश की थी और उसमें मुसलमान घरों में घुसकर औरतों को, बच्चों को मारपीट किया, जख्मी किया. वो अभी इस वक्त हॉस्पिटल में एडमिट हैं. ये सारे समाज कंटकों ने दिन दहाड़े 2 घंटे तक ये शैतानी काम किया और पुलिस प्रशासन ने उनको छूट दी. ऐसे गलत व्यवहार के निषेध में हम परभणी के जनता MIM K platform से निषेध व्यक्त करने के लिए आए थे और पहुंचाएंगे. हम इस क्लिप और ये जंतर मंतर के आंदोलन के माध्यम से ये दर्शाने के लिए कि हम दुखी है, हमारे धार्मिक स्थल पर हमला हुआ, हम दुखी है, हम दुखी है और हम दुखी है. धन्यवाद.
कि आज MIM की जानिब से सभी मुस्लिम भाइयों और बहुजन समाज के लिए एक आह्वान किया गया था कि 800 साल पुरानी विशालगढ़ में जो मस्जिद थी उसको अतिक्रमण के नाम पे नुकसान पहुंचाया गया. अब आप मुझे बताइए कि 800 साल पुरानी मस्जिद, उसका अतिक्रमण से क्या ताल्लुक है?
और ये एक समाज में एक निराशा पैदा करने के लिए, दोनों समाज में तीड़ पैदा करने के लिए और महाराष्ट्र का माहौल ख़राब करने के लिए ये कोशिश है। हम कलेक्टर साहब को ये निवेदन दे के आए हैं कि उन पर सिर्फ अभी 353 की कार्रवाई हुई है, हालांकि उनके ऊपर देशद्रोह का गुनाह दाखिल होना चाहिए, UAPA के तहत उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। और हमने कलेक्टर साहब को ये भी बोला है कि परभणी में 0 FIR दर्ज की जाए उनके खिलाफ और उनके खिलाफ में सख्त से सख्त कार्रवाई की जाए। और मैं इस मोर्चे के माध्यम से MIM की पूरी टीम को मुबारकबाद देता हूँ कि उन्होंने इस मसले पे अपनी आवाज़ उठाई और उनकी आवाज़ पे सब लोगों ने, एक मैं आप लोगों से बोलना चाहता हूँ कि इस मोर्चे में सिर्फ मुस्लिम ही नहीं थे, भले ही कम तादाद में, मगर बहुत से दूसरे समाज के भी लोग थे जो अपना विरोध दर्शाने आए थे। मैं उनका आप लोगों के माध्यम से बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने मुसलमानों के दर्द को अपना दर्द समझा और इस मोर्चे में शिरकत फरमाई। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद।
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.